मित्रांनो, आज आपण आपल्यासोबत आहेत सुट्टीचा चपळ चित्ता म्हणून ज्याचा ओळखलं जातं सागर, आणि त्यासोबत आहे निखिल. दोघांनी पण आज आज पण चांगल्या प्रकारे गाडी सोडली. मला सांगा, आज जेव्हा बकासूर आणि चित्रा खाली गेले, कशा प्रकारे सगळं नियोजन झालेलं?
नियोजन अं, झालेलं दोन तीन दिवसापूर्वीच ह्या गाडीचं.
हम्म, हम्म.
आम्हीच नियोजन केलं दोघांनीच.
हां
अं, ही गाडी चांगली पळेल असं.
हां
आणि खाली गेल्यानंतर काय नाही, मग थोडंसं वाटतं धाकधूक होती, बाकी काय नाही.
हां.
गाडी सुटली चांगली पळाली, मग बरं वाटलं.
बकासूरबद्दल काय सांगाल? तो सुट्टीला सुट हम्म.
तो तो पण आमच्या घरचाच बैल आहे, चित्र्या पण घरचाच आहे.
सुट्टीला कसं आहे?
सुट्टीला एकदम शहाणी बैल दोघं पण, काहीच प्रॉब्लेम नाही दोघांचा.
हम्म, हम्म, हम्म,
एकदम एक नंबर देवासारखी बैल आहे दोन्ही. एकतर देवच आहे.
हम्म. निखिल आपल्यासोबत आहेत. निखिल, मग कित्येक कित्येक मुलाखती बघतोय, पण मला असा प्रसंगच येत नव्हता तुझी मुलाखत घेण्यासाठी. मला सांग, याची सुरुवात कधी केली होती, कसं चालू केलं हे सगळं सुट्टी करायचं?
सुट्टी कराय काय पहिल्यापासूनच आपण करतो, म्हणजे आपला खानदानी नाद आहे हा पहिल्यापासूनच, त्यामुळे आमच्या रक्तातच आहे ती.
हम्म, हम्म,
आणि परत डायव्हरची बैल आपल्याकडे हाताखाली होती, त्यामुळे तिथनं बैल गावात गेली मोठी मोठी.
हम्म, हम्म.
परत सागरची संपर्क आला, तिथनं दोघं मग बैल सोडायला लागलो. मग सगळीच बैल आपल्याकडं यायला लागली, गरिबांची सगळी बैल बाकीची सगळी सोडतो आम्ही दोघं.
सुट्टीला आपण गेल्यानंतर काय महत्त्वाचं असतं? एखादा सुट्टी मेकर व्हायचं असेल तर काय महत्त्वाचं असतं त्यामध्ये?
महत्त्वाचं म्हणजे खाली आपण बैल सोडतो तिथं आपल्याला संयम पण पाहिजे.
हां.
लय मोठी पण बैल सोडून असं नाही की गरिबांची पण बैल सोडायला लागते ती खाली, आणि खाली पट्टी पण बघायला लागते या.
हम्म, हम्म,
एकोणदा बैल इधर असतो, एकोणदा काय काय शानी पण असते ती.
हम्म.
व्यवस्थित एक फूट मागं गाडी उभी राहिली तर गाडी नीटनीटकी सुटली पाहिजे.
हां.
आणि आपल्या अंगणं तर कधी चूक झाली नाही पाहिजे बैलाच्या.
हम्म,
आणि आज तागायत तर आम्ही दोघांनी जेवढ्या गाड्या सोडल्यात ना, आमच्याकडं आज तागायत कधी काय म्हणजे चूक झालेली नाही.
हम्म, हम्म,
खालनं तर आमच्याकडं कधी चूक झाली नाही बैल सोडताना, व्यवस्थितच खालनं गाडी जाते.
हम्म. जर चूक झाली समजा तर काय, अ, कशा प्रकारे तुम्ही त्याला हँडल करता?
नाही काय आपल्या आपल्याला पण चूक कळली पाहिजे, आपण पण तिथं मान्य केली पाहिजे आपल्याकडं चूक झाली, नाहीतर आपल्याकडं चूक झाली आणि आपण दुसऱ्यावर ढकलायचं हे बरोबर नाही.
हां. हम्म,
आपली जिथं चूक होईल तिथं आपण मान्य केलीच पाहिजे की नाही बाबा माझ्याकडं बैल सुटला नाही, नाहीतर काहीतरी झालं अशी गोटा दुसऱ्याच्या अंगावर ढकलून नाही ना चालत.
हम्म. सुट्टी करताना सुट्टी मेकरचं मेन काम असतं की बैलाला धरायचं, आणि त्यासोबतच पट्टीचा नियम आल्यामुळे पट्टीकडे पण बघायला लागतं, तर तुम्ही ते दोन्ही कसं मॅनेज करता?
मॅनेज म्हणजे आता आम्हाला कसं सवय झाली, आम्ही रोज असतोय अड्ड्यात, ते आम्हाला जजमेंट दोघांना पण गावलंय ते खालचं.
हां हां.
म्हणजे पट्टीवर मागं सरून बैल उभा करायचा आणि बैल सोडून आमच्या पाच सहा तरी थापा बैलांवर पोचते ते, म्हणजे पळत जाऊन.
हम्म,
ते टॅक्ट आहे आमच्या दोघांकडे, त्यामुळं आणि माणसांचं प्रेम असल्यामुळं प्रत्येक माणूस या क्षेत्रातला म्हणजे गरीब असो नाही तर मोठा असो, ती प्रत्येकजण आपल्या हातात बैल देते तीच बोलवून.
हम्म.
हां,
प्रत्येक मैदानात तुम्ही दिसता, प्रत्येक मैदानात तुम्ही बैल सोडता, पण अ, असं कधी वाटलं का की नाही आपण बैलगाडी क्षेत्राव्यतिरिक्त दुसरं काहीतरी करावं आणि दुसरीकडे वळावं?
आमचं आहे खूप काय घरी,
घरी आमचं काय आम्ही सगळं बघून येतो या.
घरचं आहे ना आपल्या गाया वगैरे आहेत मग.
ह्यांच्या गाया फे म्हणजे सागरच्या गाया आहेत त्या पंधरा एक गाया आहेत त्या सागरच्या, स्वतः सगळं
हम्म, हम्म, हम्म,
आपशिंग आपल्या चित्र्याचा मालक आहेत ना
सगळं बघूनच करतो.
हम्म, हम्म,
दादा, अं, त्यांनी सांगितलं ही क्षेत्र बघत बघत स्वतःचा बिझनेस पण कर.
हम्म.
दादांचं सहकार्य लय,
त्यांनी आता गाया दिल्यात मला सहा. कोण कोणाला एवढं म्हणजे काय नाही का, कोण कोणासाठी नसतं, पण दादांनी म्हणजे सांगितलं मला.
आपशिंगच्या दादांचं सहकार्य लय असतंय आम्हाला.
मी आम- म्हणजे घरी गाय बी आहेत आमच्या सहा आत्ता.
हम्म.
गायांचा म्हणजे हे करून मी हे करतो. शेती आहे आपल्याला, पोल्ट्री टाकली आत्ता, मग ते करत करत हे बघतो.
हम्म. हां. एवढं सगळं मॅनेज कसं करतो मग?
मॅनेज पप्पा मम्मी सकाळी करून यायचं थोडं.
आम्ही सकाळी करूनच येतो, म्हणजे घरचं सगळं करूनच.
आता उद्या उद्या नसलो मैदानावर, उद्या दिवस मग सगळं करतो.
हम्म.
वैरणी उद्याच आणायची सगळी, रानातली कामं बघायची आणि मग अड्ड्याला.
आणि मग परवा दिवशी मम्मी पप्पा बघते, तेच हँडल करते.
सागर आणि निखिल दोघांचं रिलेशन काय नक्की?
आमच्या घराशेजारीच घर आहे ते.
घरा शेजारी घर आहे ते आमचे, त्यामुळे काय
हां.
पहिल्यापासूनच आम्ही म्हणजे मथुर दादांना दिल्यापासूनच आम्ही एकत्र आहे.
राहुल दादांना मथुर दिल्यापासून तेव्हापासून
मथुर यांच्या गावातला, ह्यांच्या गावातनं आम्ही घेतला आणि आम्ही मग वैभव शेटला
हां. हां.
त्यांनी वैभव शेटला दिला,
तिकडे दिला.
तुम्ही त्यांना दिला.
हां, मग तिथून मग आमची म्हणजे संबंध लहानपणापासूनच आहे ते.
वाढत गेलं.
हम्म. म्हणजे तुम्ही लहानपणापासून दोघं एकत्र आहात.
हा,
हो, एकीचं बळ म्हणजे नाही का कधी म्हणजे
आणि लहान हां.
कधी सुटत नाही.
तुटत नाही.
आणि आम्ही दोघांना म्हणजे असं नाही की बाबा तू बैल सोडलायस म्हणून मोठा मी सोडलाय, तसं नाही.
हम्म.
त्यानं सोडला तरी माझाच म्हणतो, मी सोडला तरी तो त्याचाच म्हणतो.
आणि पांडा सपोर्टीला आमच्या, पांडांना आमचा सासपूरचा
सपोर्टला आमचा पांडा म्हणून एक सासपूरचा आहे,
हम्म. हम्म.
कायम सोबत आमच्या.
कायम सोबत असतो आमचा, ते सहकार्य लय लागतं.
कधी म्हणजे एका रुपया कधी आमच्याकडून म्हणजे हे स्वार्थ नाही.
हां.
कधी कोणते पण कधी पण फोन करा, येणार कायम आमच्यासाठी. ए ये पांडा.
आवड आवडती मैदानं कुठली तुमची?
आवडती मैदान म्हणजे मोठं मैदान आमच्या आवडीचं तर पेडगावचं मैदान.
हां.
पेडगावच्या मैदानच मोठं आमच्यासाठी.
हम्म. एखादा किस्सा, एखादा सुट्टीचा थरारक अनुभव?
नाही, सुट्टीचं काय आहे, प्रत्येकच थरार असते सुट्टीचं, त्यात काही विषयच नाही.
हां.
प्रत्येक बैल सोडेल तेव्हा आम्हाला म्हणजे आनंदच वाटतो प्रत्येक बैल सोडताना. त्यात काही म्हणजे असं कुठल्या बैलाचं कॉम्बिनेशन करून नाही ना चालत, प्रत्येक बैल समानच धरायला लागतो या.
हम्म.
म्हणजे त्याचा पळतोय म्हणून त्याचा मोठा असं धरून नाही ना चालत, प्रत्येक बैल सारखा.
आत हम्म.
गरिबाचा असला तरी तो नीटच सोडायचा आणि मो- मोठ्यांचा असला तरी तो नीटच सोडायचा.
आता पट्टी आली आहे, पण पट्टी जेव्हा नव्हती त्यावेळेस तुम्ही होता का?
हा होतो, पट्टी नव्हती तेव्हा पण आम्ही होतो, पण तेव्हा कशी शिस्त नव्हती, ज्याची सुटल त्याची सुटल, म्हणजे ज्याची मोठ पुढं तोंड असेल त्याची सुटून जायची ना, शिस्त नव्हती, हे जी पुढं त्याची मागं.
हम्म. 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 या शिस्तीमुळे, आता पट्टीमुळे किती फरक झाला बैलगाडी क्षेत्रात?
लय फरक, म्हणजे सगळ्याला अटी नियम आल्यामुळं व्यवस्थित सगळं झालं.
हम्म.
म्हणजे पट्टी आल्यामुळं शिस्त लागली खाली चांगली, म्हणजे कोणाचा पाय मोहर नाही, कोणाचा काय नाही.
हम्म. हम्म. सुट्टी मेकरसाठी अजून काय बदल झाला पाहिजे असं वाटतंय? आता तुम्ही सुट्टी करता.
नाही आमच्यासाठी बदल नाही, पण खाली जी पट्टीचा जो नियम आलाय ना तो नियम चांगला आहे, म्हणजे त्याच्यामुळं लय जणांचं चांगलं झालं.
हम्म.
नाही तर गरिबाची बैलं मागच राहत होती, मोठ्यांची बैलं मोहरं सुटायची आणि गरिबांची बैलं खालीच हातात राहायची तशीच मागं सरून.
हम्म. हम्म.
मग पट्टीचा मेन इश्यू होता तो त्यांनी केलाय नाही.
सागर जसं की म्हटला की माझी पोल्ट्री वगैरे म्हशीचं वगैरे आहे, त्यासोबत अ, तुमच्या घरी कसं कसं नियोजन आहे?
आमच्या घरी पण सगळं तसंच आहे.
त्यांच्या घरी पण आहे तेवढंच. आणि खाली सुट्टीचा विषय म्हणजे सगळं सुट्टी मेकरचं नसतं नाही का, तर झेंडा पंच पण महत्त्वाचा आहे ते.
हां.
बापू बापू असल्या शिस्त आहे मैदानाला, बुवा आपलं सोमनाथ शेठ, सलीम मुलानी, आसिफ मुलानी, म्हणजे सगळ्या झेंडा पंचाचा पण सपोर्ट असतो चांगला.
हम्म. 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 हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यामुळंच ही मैदान लागते ती.
हम्म.
त्यांचं पण म्हणजे दहा गाड्यांवरती लक्ष ठेवायला लागतं असं, म्हणजे झेंडा पंचाचं पण तितकं म्हणजे हे आहे.
हम्म. सुट्टी मेकरचं आयुष्य कसं असतं, काय काय अडचणी असतात?
आयुष्य काय नाही, आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंतच आहे. एकदा काय हात पाय आहे तोपर्यंत आहे.
हातपाय जोपर्यंत चालते तोपर्यंत आपण चालवायचे.
हम्म.
हा अनुभव घेतला आहे खूप वेळा.
हां
जे आपले आहेत ती आपले येते, पण जी नाहीत ना ती नाहीत येत कधी.
हां
आपल्या वाईट काळात नसतं कोण.
चालेल. हां.
वाईट काळात कोण नाही, जोपर्यंत बैल पळतो तोपर्यंत त्याच्या मागे हिंडते ती.
आपल्याला किरणाप्पाचा कायम सपोर्ट म्हणजे पहिल्यापासून आहे.
हम्म.
म्हणजे त्या बैलामुळं तर माझं नाव आहे.
हम्म.
तेव्हा कोण ओळखत नव्हतं, तेव्हा क एवढा एवढा छोटा छोटा होतो तेव्हापासून बैलावर यायचो.
सुट्टीचा चपळ चित्ता कधीपासून ओळख झाली?
ते भारतपासूनच, सगळं भारतपासूनच नाव माझं.
हां हां.
भारत अं, आपण मोज ती नाव माझं, हे चित्ता बित्ता काय आहे ते सगळं.
आता आपल्यासोबत आहेत सुट्टी मेकर.
हे आपलं पांडा अण्णा सासपडे.
पांडांना
काय सांगाल तुमचा अनुभव आतापर्यंत बैलगाडी क्षेत्रातला? दोघांनी त्यांचा अनुभव सांगितला, तुमचा काय अनुभव आहे?
माझा अनुभव म्हणजे सागरचा निखिलचं मला लय मोठं सहकार्य आहे.
हम्म.
कुठला पण बैल असो मोठा, ते मला देतात सोडा हक्कानं.
हम्म. हम्म.
म्हणजे असं कधी आपल्याला मागं सर म्हणलं नाही ते.
हम्म. सुट्टी मेकर व्हायचं असलं तर शिकताना काय काय तुम्हाला अडचणी आल्या?
शिकताना तशा बऱ्याच अडचणी आल्या, चुका होते त्याच.
हम्म. हम्म.
आता आता चूक झाली, पट्टीवरनं पाय पुढं ही येतो कधी कधी, अवकाळ बैल असला की त्या चुका होत राहते त्या किरकोळ किरकोळ.
हम्म. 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 एखादं मोठं मैदान असतं, एखादा फायनलचा फेरा असतो, तर त्यामध्ये जर तुला अशी सुट्टी करायचा चान्स मिळाला किंवा मिळाला असेल तर तो अनुभव काय होता? किती प्रेशर असतं त्यावेळेस?
आत्ताच माळशिरसचं मैदान झालं तेव्हा निखिलनं गट सेमी दुर्गा सोडला, फायनलला माझ्याकडे दिला.
हां. हम्म. हम्म.
तेव्हा म्हणलं आता निखिलचा विश्वास उडून द्यायचा नाही आपल्यावर, काय पण करून बैल आपण दोन उड्या चांगला सोडायचा.
हम्म. हम्म.
मग तेव्हा मी फायनलला फुल प्रेशरनं दुर्गा सोडला,
हम्म. फुल प्रेशरनं सुटला आणि रिझल्ट काय मिळाला त्यावेळेस?
दोन नंबर झालता तिथं त्या गाडीचा.
दोन नंबर झाला तेव्हा त्या गाडीचा तिथं.
तिघेजण खूप सुंदररित्या सुट्टी करत आहात आणि तुमच्या आता जी पुढची वाटचाल असणार आहे, भविष्यातील तुमचे मैदान असतील, अजून काही असेल तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि यामध्ये तुम्हाला सपोर्ट कुणाकोणाचा मिळतो आणि कशा प्रकारे?
सपोर्टचा म्हणजे आमचा मेन म्हणजे जीवा भावाचा मित्र म्हणजे धीरज आहे मसूरचा.
बर.
मसूरचा
त्याच्यामुळं आम्हाला धीरज, गणेश असेल या दोघांचा फुल सपोर्ट असतोय आम्हाला
हम्म. हम्म.
हा धीरज आहे मसूरचा.
कायम. म्हणजे कुठं पण असू द्या, आम्ही दोघं तिघं जिथं असेल ना, आम्ही दोघं तिथं ही मागणं टू व्हीलरवरनं येणार का तर शंभर टक्के येणारच.
हम्म. हम्म.
त्यांच्यामुळं खरं म्हणाय गेलं तरी जरी आमच्या व्हिडिओ असल्या पडत जरी असल्या तरी बाकीचं सगळ्या व्हिडिओ ही पोरं मागणं करते ते आमची.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्यामुळं आज आम्ही ह्या लेवलला पुचलोया.
हम्म.
मेन आम्हाला दादांचा पण लय सपोर्ट असतोय आपशिंगच्या, त्यामुळं काय वाटत नाही एवढं.
हम्म. एखादं नियोजन करताना, एखादं चांगल्या प्रकारचं नियोजन करताना कसं तुम्ही सगळं नियोजन करता?
नियोजन म्हणजे बैल कुठला कुठं घालायचा, कुठल्या बैलाला कुठला बैल चालेल, फाटी व्यवस्थित म्हणजे ती ज्या डायव्हर फिवर सगळं व्यवस्थित बघायला लागते नियोजन करताना.
हम्म.
आणि आज फर्स्ट टाईम आम्ही बकासूरचं आणि चित्रेचं नियोजन केलं आहे सागरनं मी.
हम्म. हम्म.
ती वाज गाडी सुटताना वाटत होतं पण हाय व्यवस्थित पाहिली गाडी, करेल काहीतरी आता बघू.
हम्म. हम्म. चालेल, तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आणि तुमचं पण धन्यवाद मुलाखत घेतल्याबद्दल.